Kannad शहराजवळील कानकातीनगर परिसरातील बारामती अॅग्रोच्या विद्युत ट्रान्सफॉर्मरला अचानक लागलेली आग विझवण्यात नगर परिषदचे कर्मचारी व बारामती अॅग्रोच्या कर्मचाऱ्यांना अथक परिश्रमानंतर यश आले. याबाबत अधिक माहिती अशी की Kannad शहरापासून काही अंतरावर असलेल्या कानकावतीनगर परिसरात बारामती अॅग्रो साखर कारखाना असून या साखर कारखान्यात बसवलेल्या विद्युत ट्रान्सफॉर्मरला सोमवार तारीख सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीच्या धुराचे लोळ संपूर्ण परिसरात हवेत उंच दिसत असल्याने बारामती अॅग्रो साखर कारखान्यात काहीतरी घटना घडली अशी चर्चा परिसरात पसरली. काही वेळातच बारामती अॅग्रोच्या विद्युत ट्रान्सफॉर्मरला आग लागल्याची माहिती समोर आली. या घटनेची माहिती मिळताच नायब तहसीलदार तथा प्रभारी मुख्याधिकारी प्रशांत काळे यांनी नगर परिषदेची अग्निशामक विभागाला संपर्क साधत आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाला घटनास्थळी पाचारण करण्याबाबत निर्देशित केले. नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या गाडीने घटनास्थळी दाखल झाल्यावर तात्काळ आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. Kannad नगर परिषदेचे कर्मचारी बाजीराव थोरात, जगदीश शेजवळ, गणेश राऊत, शिवा निकम यांनी प्रसंगी आग विझवण्यासाठी परिश्रम घेतले. Kannad नगर परिषदेमध्ये एक मोठी व एक छोटी अशा दोन अग्निशामक गाड्या आहेत, मात्र त्यावर प्रशिक्षण पूर्ण कर्मचारी नाहीत. सध्या प्रशिक्षण नसलेल्या कर्मचाऱ्यांकडून शहर व परिसरात आग लागल्यानंतर विझवण्यासाठी हे कर्मचारी आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र नगर परिषद कर्मचाऱ्याला आग विझवताना काही दुर्घटना घडली तर मग जबाबदार कोण राहील अशी चर्चा तरी सध्या शहरात सुरू आहे.